तर आज मी मिक्स डाळीचे आणि तांदळाचे आप्पे बनवणार आहे. अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असे हे आप्पे होणार आहेत. तर त्यासाठी मी इथे चना डाळ, मूग डाळ आणि तांदूळ समप्रमाणामध्ये भिजत घातले होते 6 तासापूर्वी. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असे हे फुलले आहेत, म्हणजे भिजले आहेत. आता हे आपण वाटून घेऊ. तर सर्वात आधी याच्यावरचं पाणी काढून घेते मी. तर आता हे आपण जाडसर असं मिक्सरवरती वाटून घेणार आहोत. हे सर्व डाळी तांदूळ मी एकत्रच भिजत घातले होते. हवं तर तुम्ही वेगळं वेगळंही भिजून घेऊ शकता. यामध्ये आवडीनुसार हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि हे वाटून घ्यायचं. तर आता हे सर्व असं मी वाटून घेतलं आहे डाळ तांदूळ. यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे, बारीक चिरलेला कांदा, मिक्स करून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकायची, पाव चम्मच. हिरवी मिरची टाकलेली आहे मी, पाव चम्मच लाल तिखटही टाकायचं आहे. परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं एकजीव करायचं आहे, म्हणजे आपण जे मीठ टाकलेलं आहे ते सर्व बाजूने असं लागलं पाहिजे, व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता हे मिश्रण मी 10 मिनटं असं झाकून ठेवणार आहे आणि नंतर याचे आप्पे बनवणार आहे. तर आता 10 मिनटं झाली आहेत आपली. मिश्रणही थोडंसं असं फुलल्यासारखं झालं आहे. हे जास्त आंबवायची गरज नाही आपल्याला. तर आता इथे मी आप्पे पात्रामध्ये तेल टाकून घेते. थोडं थोडं अगदी तेल टाकायचं आहे. तेल असं ह्या पात्राला लावून घ्यायचं आणि हे जे मिश्रण बनवलेलं आहे ते चम्मचच्या सहाय्याने या पात्रामध्ये असं भरून घ्यायचं आहे. जास्त पण नका भरू.
तर हे मिश्रण भरून घेतल्याच्या नंतर झाकण ठेवून आपण हे आप्पे दोन्ही साईडने छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर मस्त असे हे दोन्ही साईडने खरपूस भाजले आहेत, काढून घ्यायचे. आता हे बाकीचे पण मी असेच बनवून घेते सर्व. नारळाच्या चटणीसोबत फारच छान लागतात हे खायला आणि तसेही चविष्ट असे लागतात, पौष्टिकही आहेत. तर हे आपले आप्पे असे सर्व बनवून घेते मी. तर हे आपले आप्पे तयार आहेत, मस्त असे खमंग खुसखुशीत झाले आहेत. सोबत नारळाची चटणी. तर एकदम असे पाहू शकता छान आतपर्यंत शिजले आहेत आणि चटणीसोबत तर खूपच भारी लागतात, हे चविष्ट लागतात. तर हे आप्पे असे नक्की करून बघा, कसे झाले कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.